आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानं भाजीवाली बाई ते शाहानूरमियाँ दर्गा चौक दरम्यान लोकांनी चोवीस मीटर रुंद रस्त्यावर अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमण केल्यानं रस्त्यावर सामान्य नागरिकांना नेहमी येण्या येण्या जाण्यासाठी त्रास सहन करावा लागत होता. महापालिकेने मंगळवार रोजी या अतिक्रमण हटवण्यात आलं आहे.
मिल मीटर रुंद रस्त्यावर अनधिकृत बांधकामे व अतिक्रमण केल्यानं रस्त्यावर सामान्य नागरिकांना येण्या जाण्यास नेहमी त्रास सहन करावा लागत होता. यावेळी अतिरिक्त आयुक्त दोन संतोष वावळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त एक श्रीमती सविता सोनवणे, इमारत निरीक्षक मजहर अली आणि शिवम घोडके, रवींद्र देसाई, सागर श्रेष्ठ सकाळी सात वाजल्यापासून कारवाईस प्रारंभ केला. शाहमिया दर्गा झोपडपट्टी येथे कारवाईची सुरुवात करण्यात येऊन मोठे व लहान एकूण पंधरा लोखंडी पत्र्यांचे शेड व सात बांधकामावर जेसीबीच्या सहाय्यानं कारवाई करण्यात आली असता त्यामध्ये स्थानिक नागरिकांच्या रोषास न जुमानता कारवाई पूर्ण करण्यात आली. तसेच चौसर नगरचे एकूण एकवीस मिळकतींना महापालिकेद्वारे अनधिकृत बांधकामाची नोटीस देऊन पुढील कारवाई करण्यात येणार आहे. महापालिकेतर्फे दमंडी दमडी महल ते चंपा चौक मार्गाने जिन्सीपर्यंत काही दिवसात कारवाई नियोजित आहे. त्या अनुषंगानं नागरिकांना सूचित करण्यात येते की त्यांनी आपले अतिक्रमण, अनधिकृत बांधकामे स्वतः पाडून घ्यावे, नसता महापालिकेतर्फे जेसीबीच्या सहाय्याने कारवाई करण्यात येईल, ज्यामुळे आपले नुकसान होईल, याची आपण नोंद घ्यावी, असं देखील सांगण्यात आलं आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.